दिल्लीतील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजवणारी चर्चा सुरू आहे. पंतप्रधान Narendra modi यांचे जवळचे मानले जाणारे अधिकारी Hiren Joshi यांना पंतप्रधान कार्यालयातून हटवण्यात आल्याचा दावा काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी केला आहे. लोकसभेचं अधिवेशन सुरू असताना ही बातमी समोर आली. Hiren Joshi हे PMO मध्ये कम्युनिकेशन आणि IT विभागाचे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणून काम पाहत होते. मागील 18 वर्षापासून ते Narendra modi यांच्यासोबत जोडले गेले असल्याने त्यांना पंतप्रधानांचे डोळे आणि कान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे त्यांच्याबद्दल अचानक अशी चर्चा सुरू होणं म्हणजे मोठी घटना मानली जाते. पवन खेरा यांनी पत्रकार परिषद घेत जोशी यांच्यावर गंभीर आरोप केले. ते म्हणाले की Hiren Joshi PMO मध्ये बसून काही व्यावसायिक व्यवहार करत होते आणि एका बेटिंग ॲपमध्ये त्यांच्या भागीदारीचा संशय आहे. परदेशी बिझनेसशी त्यांचा काही संबंध आहेत का, याचा तपासही व्हायला हवा, अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान सरकारकडून या प्रकरणावर कोणताही अधिकृत खुलासा करण्यात आलेला नाही. त्यामुळे Hiren Joshi यांची हकालपट्टी झाली आहे की फक्त बदली, याबद्दल स्पष्टता नाही. दिल्लीच्या राजकीय वर्तुळात मात्र या घडामोडींची जोरदार चर्चा सुरू असून PMO मधील या हालचालीमागचं खरं कारण नेमकं काय आहे याची उत्सुकता वाढली आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच राजकीय अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.